आई, मी कपडे कुठे ठेवले तर? धुवून कुठे ठेवले? सापडेनात मले. सांग लवकर कुठे आहेत तर.
तिथंच असतील रे निलेश, तिथंच पाय. मी जरा गडबडीत आहे, तूच पाय आता.
बा, मै बायको असती तर हातात दिलं असतं तिनं माय कपडे. घेतो मी कपडे. बरं, रामलाल पाहिला का तो? रामलाल काही दिसे ना मला, कुठे आहे तो?
हो ना, तो रुशेले बापा, रुशेले. त्याची आई घरी नाही ना म्हणून रुशेले. तो जेवत नाही, खेळत नाही, काहीच करून नाही राहिला. बोल बरं एकदा तू त्याच्यासोबत, तो तरी ऐकल मग.
हो हो आई, बोलतो मी. रामलाल, ए रामलाल, काय करतो रे तू? इकडे एकदा.
काय पप्पा?
काय झालं तुले? काहून रुसला तू? सांग बरं मला जरसं.
नाही, लुसलो नाही मी.
मला माहिती आहे तू रुसेले. सांग पटकन आता काय झालं तर.
मला कलमत नाही आई नाही गेली तर, म्हणून मी रुसले.
अरे तू आई घरी नाही, पण आम्ही तर आहे ना. आमच्यासोबत जेवायचं, खेळायचं आमच्यासोबत. आम्ही खेळतो ना तुझ्यासोबत.
नाही, मला आईच पाहिजे. मला आईच पाहिजे.
बरं आता शांत वय, आणू आपण आई पण आणू.
आईला तुम्ही कालून दिलं ना आपल्या गल्लातून. तिनं नाही चोरले पैसे, मला माहिती तिनं नाही चोरले. ती किती चांगली आहे.
तिनं नाही चोरले तर कोणा चोरले पैसे? तिनंच चोरले.
नाही पप्पा, मला माहित आहे आई चोरणारी नाही. मला ना आम्ही खेळत होतो ना, तर तो निखिल ना कपाटाबद्दल बोलत होता. मग मला वाटतं त्यानंच पैसे चोरले असतील. तो निखिल मला बोलत होता, तुमचे कपाट तुटे, तपात तुटे. मी म्हणलं मला नाही माहीत तपात, बहुतेक त्यानंच चोरले पप्पा, आईनं नाही चोरले पैसे.
असं पण असू शकते. ती कशाला चोरायला पाहिजे? तिला लागले असते, तिने मला मागितले असते. बरोबर, रामलाल बरोबर बोलून राहिले वाटते. त्या निखिलानं चोरले असतील पैसे. हा, मग तसं काय असेल, त्यानंच चोरले असतील रे पैसे आपल्या घरातले आणि आपल्याला माहीतच नाही.
हो पप्पा, त्यानंच चोरले पैसे.
अरे तर मग मी तो आईला रिकामच दिलं रे घराच्या बाहेर काढून. आता ती मला बोलत नाही, काहीच नाही. आता ती मला लय रुशेल मायावर, ती बी लय रुशेल असेल.
हो ना पप्पा, मग तुम्ही आधी पाहायचं असतं ना कोणा चोरले कोणा नाही. तुम्ही तिला आधी काढून द्यायचं, आधी पाहायचं असतं.
हो, मग चुकलं ना, पाहिलं नाही बरोबर, लक्ष दिलं नाही. मला वाटलं आता सगळे आपलेच आहेत, कशाला चोरणार आहे कोणी. मग चुकलं.
आईला आता फोन लावा आणि बोलवून घ्या आता तिला आपल्या घरी. मला नाही कलमत.
अरे आता फोन नाही येत ती. मी किती बोललो तिले, फोन आली येत नाही, येणारी बाई आहे का ती? आता तिले चांगलं थाटामाटात घेऊन येणे, चांगले चार पाच लोकांनी येणे, गाडी नेणे, तेव्हा ती येईल. तसं नाही येत आता ती.
माझ्या घरच्याला मी आठवण नाही आली अजून.
पोरी, लढणं बंद कर. तो बाप असताना रडायचं काय काम नाही. अहो, त्यानं तुला नाही नेलं तर तुला दुसरा नवरा करून देतो मी. तू टेन्शन नको घेऊ त्याचं.
बाबा, माय दुसरं लग्न करायचं वय आहे का आता? <laughs> काय बोलता तुम्ही बी, मजा करायला लागल्या मी.
अहो पोरी, तू का म्हातारी झाली का? एक पोरग झालं म्हणजे म्हातारी झाली का तू?
म्हातारी नाही झाली तर काय आहे? घर आहे, दार आहे, नवरा आहे, मला सगळंच आहे. म्हातारीच झाली आता मी.
जाऊ दे, तो येत नाही ना तुले, तो कधी बी रुसला की इकडं आणून सोडते तुले. आता त्याचं तोंड नाही पाहायचं, तो इकडंच राहायचं माझ्या घरी. मी सांभाळतो तुले, मी पुरवतो तो लाड नखरे सगळं. आधी बी मॅच पुरवलं ना, आता बी मीच पुरवतो.
तुम्ही पुरवसाल, पण तुम्ही किती दिवस सांभाळणार बाबा? मग घर ते मग घर आहे शेवटी. पण त्याला आठवण यायला पाहिजे ना, मी अजून न्यायला नाही आले.
आला तो न्यायले तर जायचं, नाहीतर तसं जायचं नाही. त्यांना फोन केला मले तर मी बोलील, नाही तर मी बी बोलणार नाही. तुझी काही गलती नाही, मला माहिती आहे. तो काय पैसे चोरले नाही, काय नाही, मला माहिती आहे तू कशी येतं. त्याचा बी तुला त्यावर विश्वास पाहिजे ना. इतके वर्ष झाले लग्नाले, त्याला बी तुला समजून नाही घेतलं अजून.
हो ना, समजून घेतलं असतं तर आज मला घराच्या बाहेर काढलं नसतं त्यानं. त्याचा माझ्यावर विश्वासच नाही वाटते. काय फायदा आहे असं नातं टिकून मग?
हो, म्हणून म्हणतो आता तो जायचंच नाही तिकडं, इकडंच राह तू, काय जाऊ नको तिकडं. नेहमी काय झालं की इकडं पाठवते, इकडं पाठवते. आता जाऊच नको, चांगली खोडमोडी कर त्याची.
हो, आता तुम्ही म्हणता तसंच करून पाहते मी. मी पण नाही फोन करत. जाऊ द्या आता, काय करता, येऊ द्या आठवण.
जाय बरं आता, हातपाय धुई, तोंड रडू रडू लाल केलं तो, हातपाय धुई, जेवण कर, जाय बरं.
हो, जाते.
आता पोरगी अशी ढसा ढसा रडली, आता मला करमते का? माय बापाला किती दुःख असते. लग्नाच्या आधी दुःख, लग्न झाल्यावर दुःख. पण दुसऱ्या माणसानं समजून घ्यायला पाहिजे आपली पोरगी म्हणून, आपली सून म्हणून. पण ते घेत नाहीत ना, काय करावं? अशा नुसतं मागं आहेत लोक. मला फोन येऊन राहिला आता त्या निलेशचा, काय तो काय म्हणतो. हा, कोण बोलते? कोण केला फोन? अहो मामा, मी आहे, मा नंबर सेव्ह नाही का तुमच्या मोबाईलात? मी निलेश. हा, आहे आहे, सेव्ह आहे ना, पण मला दिसत नाही ना एवढं, म्हणून दिसला नाही तो. बोला, काय म्हणता जवाई? कशी आहे मामा तुमची तब्येत, म्हणून फोन केला. हो, माय तब्येतीची येते यायला आठवण, भाकरी नसेल ना भेटले तिकडं, म्हणून फोन करायला लागला. मै पोरगी असल्यावर टेन्शन नाही, हातात सगळं देती जे म्हणलं ते. चांगली आहे तब्येत. माझ्या तब्येतीला काय झालं? बरं झालं ना मग, चांगलीच पाहिजे तब्येत. म्हणलं मी यायला लागलो बबिताला घ्यायला आज, तेवढं सांगून दे तिले.
यायला लागला तू, काहून येऊन राहिला रे? हा, मनात आलं तेव्हा नेतू, मनात आलं तेव्हा आणतो. अजिबात यायचं नाही माझ्या पोरीला न्यायले. पोरीच्या जातीचं तर तुम्ही खेळणं करून टाकलं रे. हा, ती तुमची बायको आहे ना, तिला चुकली ती तर माफ करा तिले. का घरातून काढून देत असता? तिचं घर कोणचं असते दुसरं? तुमचंच असते ना एक. तिला मी आता पाठवत नाही. तूही चांगली जिरावूनच लागती. तो लय झालं गावात घर आहे म्हणून किती वेळा पाठवतो का रे बापाच्या घरी? ती मला काही जड नाही, पण मी आहे तो सांभाळील. पण मी गेल्यावर वरी तिला कोण आधार आहे रे दुसरा? तुम्ही असं करता बायले तर कसं होईल त्याचं? हो मामा, मग चुकलं, मी विचारच नाही केला या सगळ्या गोष्टीचं. मी चुकलो. मी आता दरवेळेस काही झालं तर तिले बोलील, पण घराच्या बाहेर नाही काढणार. एवढ्या बारीनं जाऊ द्या आता, एवढ्या बारीनं जाऊ द्या, खरंच जाऊ द्या. मी लय माफी मागतो तुमची, जाऊ द्या खरंच. पण बायावर आधी आरोप करायच्या आधी त्याच विचारून घ्यायचं, काय सगळी चौकशी करायची, मग इतकाच मोठा निर्णय घ्यायचा. हो मामा, एवढ्या बारीनं जाऊ द्या हो, जाऊ द्या लगे. मी पुढच्या बारीनं लय विचार करील, म्हणजे पुढच्या बारीनं वेळच नाही येणार हो तशी. जाऊ द्या एवढ्या बारीनं. मी काय तुम्हाला समजून सांगू शकतो, पण तो निर्णय तिचा आहे. तिला यायचं का नाही, तिला हक्क आहे माहेरी बिरायचा आणि सासरी बिरायचा. ती जे म्हणाल तेच होऊ दे. मी काय सांगू शकत नाही आता. तिला सांगतो मी फोन आला होता म्हणून. तिला जे योग्य वाटेल तो ती निर्णय घेईल बरं का. ठेवा आता फोन. हो हो मामा, तिले विचारून सांगा मला काय म्हणती. तर मी तिला लावला फोन, पण तिने मला उचललाच नाही. मग मला कळवा फोन लावू ना. ठेवतो मी आता. हो चालते, ठेव. ए तिथे आवाज कमी कर ना वा. किती सॅड गाणे लावले हे. मग मित्र म्हणतात की दीदी आली का तुमच्या घरी? मला माहिती आहे दीदी आली तुमच्या घरी. तुमच्या घरात असे गाण्याचा आवाज येते ना सॅड गाण्याचा, म्हणून आम्ही लगेच ओळखतो तुमची बहीण आली म्हणून घरी. काय बरं आता काय सांगावं त्या लोकायले? ते मला म्हणतात नेहमी तुझी बहीण आली घरी की नेहमी गाणे लावते, म्हणजे ती नक्की भांडून आली असेल असे म्हणतात मला, ते खिजवतात. अरे देवा, इले बोलून तर काय फायदाच नाही, नेटवर्क मध्येच नाही. जाऊ द्या, जातो मी इथून, मॅड होईल ही. बबिता, ए बबिता, चांगले मग्न होऊन गाणे ऐकून राहिली गडई. अशा भांडणापायी पोरीच्या डोक्यावर परिणाम होईल, हिला पटकन घरी पाठवणे. बबिता, ए बबिता.
पप्पा, तुम्ही इथं कधी आले?
घ्या आता डोकं फोडून. इथं मी 5 मिनिटं झाले इथं आहे, तुला आत्ता दिसलो का मी? आवा, जेवून घेतला का तो? मी म्हणत होतो जवायचा फोन आला आणि तुला जायचं का नाही घरी ते विचार करून सांगता येईल फोन करून.
फोन आला होता? काय सांगता तुम्ही खरंच? काय म्हणत? काय म्हणत ते यायला लागले का मला घ्यायले?
पा आता पोरीचं लगेच तोंड सरळ झालं ना. काय बापा, किती भांडणं झाले तर एकाचे एकच होतं ते नवरा बायको शेवटी. आणि पाहुण्या रावण्याला वाईट करतात. हो, त्याचा फोन आला होता, ते कधी यायचं म्हणतात घ्यायले. तू सांग एकदा तेवढं फोन करून बोल, म्हणजे तू सगळं कर. जातो आता मी इथून.
बर, करते मी फोन.
आणि तो जेवण केलं का नाही? ताटात तर तसंच उरेल दिसलं मला. खायचं असतं ना आता आता खाऊन घे बरं. तर ते राग बीग गेलं ना तो खाऊन घे मग तेवढं. नुसतं टाकून नाही ताटात.
हो, गेला मा राग, आता जेवते मी.